हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. तर welcome आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर इथं वाजले सकाळचे 8:30 आणि बघू शकता तुम्ही रात्रीच्या पावसानं सगळं तहसनहस केलं आणि फुलं झाडं सगळे पानं माती सगळे दारात जमलेली होती. तर ना घरात आली. मग घरात आल्यानंतर बघा माझे दोन्ही मुलं झोपलेले होते. दोन्ही मुलं झोपलेले असताना म्हणलं चला पटापट काम करून घ्यावं. तर इथं आले होते नळ. नळ आल्यानंतर इथं माझी टाकीही भरून झाली. नळ खूप वेळचे आले होते आणि भांडेही बाहेर काढले होते. तर मी इथं पटापट पाणी भरत होते. एक तासच नळ असते आणि एक नळ आल्यानंतर लगेच मग मी वॉशिंग मशीन लावली कपडे धुवायसाठी. म्हटलं पाण्याचा मौसम आहे, कधी पण पाणी येऊ शकते. तर मी म्हटलं तोपर्यंत इकडं पाणी म्हणजे नळ आल्यानंतर सर्वच कामं होतात. तशीच मी मग हे लावली मशीन. मशीन लावल्यानंतर मग इथं पूर्ण घरभर पाणी झालं होतं. घरभर पाणी झाल्यानंतर मी लगेच मग म्हणलं पाणी सगळं वायफरनं लोटून घ्यावं. तर इथं थोड्याच वेळानं माझी वरची टंकी पण भरली, बघू शकता मी. आणि मग आली मी बाहेर. बाहेर आल्यानंतर मग रोडवर खूप सारी माती वाहून आली होती पावसानं. तर ती पावसाची माती मी सगळं काही धुवून लावत होती, म्हणजे झाडून लावत होती, बघू शकता. आणि मी झाडून लावल्याबरोबरच तिकडून जिमी आणि जिमीचा फ्रेंड सगळी माती परत इकडे लोटत होते. तर मी त्यांच्या मागं लागली तर ते गेले तिकडं पळून. तर खूप सारी माती वाहून आली होती दारामध्ये. म्हणलं जर पहिले झाडून काढलं आणि नंतर जसं पाण्यानं धुतली माती तर खूप सारं पाणी लागणार आणि एक तासच नळ राहतं, तेवढं पाणी भेटत नाही. तर बघू शकता इथं पहिले माती धुवून लावत होती मी, माती धुवून लावत होती मी आणि सॉरी माती झाडून काढत होती मी. माती झाडून काढल्यानंतर लगेच पाण्यानं मग धुवून काढलं. धुवून म्हणजे तेवढंच पाणी कमी लागते, नाहीतर मग म्हणजे माती जास्त राहिल्यावर पाणी जास्त लागते. म्हणून मी पहिले माती धुवून काढली. माती धुतल्यानंतर मग माझ्या मैत्रिणीसोबत बोलत बोलत त्या म्हणत होत्या तुमचे नळ लवकर आलेत, आमचे म्हणजे आमच्या चाळीतले लवकर आले होते, आमच्या गल्लीतले आणि त्यांच्या गल्लीतले आमचे गेल्यानंतर त्यांचे येतात. तर इथं बघू शकता रात्रीचं सगळं माती याच्यात हे झाली होती टपामध्ये आणि वरच्या पावसानं टप फुल भरला होता. मला पाणी भरायचं कामही पडलं नाही. तर तिथं बघू शकता छोटे छोटे फुलं पण उगलेत. वरच्या पावसानं लगेच फरक पडतो, लगेच पानं पण यायला लागलेत वरच्या पावसानं आणि झाडं हिरवे हिरवे पण झालेत. तर इथं माझ्या बोलता बोलता बकेट पण भरून झाली. दोन्ही पण हातपाय तोंड धुवायसाठी, म्हणजे लेकरं मातीचे पाय घरात नेत नाहीत, बाहेरल्या बाहेरच हातपाय तोंड धुवून घरात जातात, नाहीतर तेच पाय मग मातीच्या सोफ्यावर नेतात. तर बघा इथं कूलरवरच्या ताट्यावर पाणी पण टाकत होती आणि कूलर भरायचं कामही नाही, वरच्या पावसानं टब भरलेला होता माझा फुल. तर इथं बघू शकता पूर्ण दारामध्ये पानं विणं हे ते झालेलं होतं. म्हणलं चला वरच्यावर झाडांवर पाणी पण टाकून घ्या. आणि बघू शकता मग दार राहिलं होतं धुवायचं, लगेच मी ती माती झाडून काढत होती. फुलं वगैरे सगळं काही मी रात्रीचा व्ह्यू तुम्हाला दाखवलेलाच का कसा पाऊस आलेला. आणि उठल्या उठल्या माझं पहिले हेच काम राहते का उठल्या उठल्या पहिले दार झाडून धुवून काढायचं.
तर बघू शकता. तर तिकडून लगेच आले शिलाताई. शिलाताई आल्यात आणि आल्या आल्या म्हणलं, चला चाय ठेवा पहिले. म्हणलं ठीक आहे, ठेवते. तर माझ्या हातातला मला थांबा एवढं झाडून काढून द्या, मग लगेच घरात जाऊन मी पण ब्रश करते. मी पण ब्रशही नव्हता केलेला आणि चाय पण नव्हती घेतलेली. म्हणलं सोबतच ब्रश करून चाय मांडते, थोडं थांबा. तर मी एवढं पाणी लोटून लावलं आणि कंबर खूप दुखून आली होती, कारण का उठल्या उठल्या पहिले सगळं म्हणजे ते कचकच लागते पायाला, माती पाणी, तर त्यासाठी बघू शकता. मग आली घरामध्ये, मग मांडली चाय, तोपर्यंत ब्रश करून घेतला मी आणि 2 कपात चाय गाळून ताईला पण दिली आणि मी पण घेतली. आणि मस्त सुंठ मिरेची चाय बनवली तिखट, कारण का रात्रीला पाऊस पडला तर थोडं सर्दीसारखं गळा कचकच वाटत होता. ताई म्हणे ताई चाय जास्त झाली, थोडीशी कमी करा. मग मी त्यांचं पाहून मीही कमी केली, खूप झाली होती. आणि मग दोघी मस्तपैकी चेस करून पिलो आम्ही दोघी. आणि मग त्याच दिवशीचा व्ह्यू दुपारी मस्तपैकी बिर्याणी ट्राय करून बघितली मी. बिर्याणी तर कधी येत नाही, पण असंच यूट्यूबवर बघून बघून ट्राय करून पाहिली चिकन बिर्याणी. तर बघू शकता, म्हणजे म्हणजे ती दिसायला तेवढी खास नव्हती, पण खायला खूप टेस्टी झाली होती. तर बघ माझ्या श्रेयस म्हणते मम्मी छान छान सुगंध छान. तर बघा इथे ते झालं. मग चाय पित होतो दोघीजणी. तर कसा वाटला माझा video please like share comment करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.